तर लेकरांनो, तुमच्यासाठी आज सुंदर असा भाग आपण घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे भारतीय निवडणूक आयोग आणि संविधानात्मक तरतुदी. भारतीय निवडणूक आयोग हे संविधानात्मक पद आहे, कारण भारताच्या संविधानामध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. भारताच्या संविधानामध्ये भाग पंधरा मधील पुरावा कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये भारतीय निवडणूक आयोगाची तरतूद आहे. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कलम तीनशे चोवीस नुसार पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. म्हणून दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे प्रथम मुख्य निवडणूक आयुक्त होते पराऊ सुकुमार सेन यांनी लोकसभेच्या पहिल्या निवडणुका एकोणावीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये पार पाडलेल्या आहे. तर सध्या निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार जे सव्वीसवे निवडणूक आयुक्त आहे, तर याच्या आधी होते पंचवीसवे राजीव कुमार. राजीव कुमार यांची जागा ज्ञानेश कुमार यांनी घेतलेली आहे. कलम तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. कलम तीनशे पंचवीस नुसार एकच सर्वसाधारण मतदार यादी, कलम तीनशे सव्वीस प्रौढ मताधिकार, एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार मतदानाचे वय एकवीस वर्षावरून अठरा वर्ष केले, तेव्हा पूर्व भारताच्या संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस मध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. मतदानाची तरतूद कलम तीनशे सत्तावीस मध्ये आहे. तर राज्य विधानमंडळाच्या, राज्य कायदे मंडळाच्या निवडणुका पार पाडणे ही तरतूद तीनशे अठ्ठावीस कलमामध्ये आहे. आणि कलम तीनशे एकोणतीस कोर्टाला हस्तक्षेप करण्यास मनाई आहे. लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, विधानसभा, विधान परिषद या सर्व निवडणुका केंद्राचं निवडणूक आयोग पार पाडतंय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग पार पाडतंय. पुढील लेक्चरमध्ये आपण राज्य निवडणूक आयोगाबद्दल महत्वाच्या गोष्टी बघू, पण त्याआधी तुम्हाला एक होमवर्कसाठी क्वेश्चन एक कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय. महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव. ऑप्शन तुमच्या समोर एक कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सर्वांनी उत्तर द्यायचंय. व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचे, कमेंट करायचे. अशीच माहिती मिळवण्यासाठी पोरं आत्ताच आपल्या the AK Academy च्या ॲपवरून लगेच पाटलाचा ठोकळा जो महाराष्ट्रामध्ये हजारो पोरांनी परचेस केलाय तो परचेस करून घ्या. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी आत्ताच आपली the AK Academy ची ॲप डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. Thank you so much. Bye bye, take care.